महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने आज अतिशय अद्ययावत असं विश्रांतीगृहाचं लोकार्पण मी केलं. या प्रसंगी उपस्थित परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरजी, आमचे वित्त व नियोजन आणखी कामगार आणि काय काय आहे तुमच्याकडे ते सर्व मंत्री, आमचे आशिष जयस्वाल, इकडे संजय निरुपम, भीमनवारजी, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व एस टीचे अधिकारी कर्मचारी, मला आज अभिम आनंद आहे की वाढदिवसाचं माझ्या औचित्य साधून अनेक उपक्रम लोकाभिमुख या ठिकाणी सुरू होत आहेत. सकाळपासूनच कार्यक्रम सुरू झाले आणि प्रत्येक कार्यक्रम हा सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये काही ना काही मदत करणार आहे, याचं मला समाधान आहे. कारण मी एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष काम केलं. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्याच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणण्यासाठी या ठिकाणी सातत्याने आम्ही कार्यरत राह राहिलो. माझ्या लाडक्या बहिणी, अडीच कोटी लाडक्या बहिणींना लाडक्या भावाची आपली काय म्हणतो त्याला, लाडकी भाऊबीज म्हणू, ओवाळणी म्हणू, रक्षाबंधन म्हणू, हे देण्याचं भाग्य मला मिळालं. माझ्यासोबत देवेंद्रजी, अजितदादा या सर्वांनी साथ दिली आणि मग लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी, इतर योजना आम्ही केल्या, त्याचंही मला समाधान आहे. आणि म्हणून या अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती आपण सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात दिली की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच दोनशे बत्तीस आमदार आले नव्हते, ते आपण दिले.